Maharashtra राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या आदेशान्वये व KHAMGAON तालुका विधी सेवा समिती KHAMGAON आणि वकील संघ KHAMGAON यांच्या संयुक्त विद्यमाने 7 मे रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा न्यायाधीश KHAMGAON Shrimati S. S. Vairagade madam ह्या मुख्य पॅनल प्रमुख म्हणून उपस्थित होत्या. तर सदर्थ जिल्हा न्यायाधीश KHAMGAON Shrimati PS. Kale madam ह्या पॅनल क्रमांक 2चे प्रमुख, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर KHAMGAON Shri A.O. Jain panel क्रमांक 3चे प्रमुख, सहाय्यक दिवाणी न्यायाधीश court number 1 KHAMGAON Shrimati PP. Anjangaonkar madam ह्या पॅनल क्रमांक 4चे प्रमुख, तसेच सहाय्यक दिवाणी न्यायाधीश court number 3 KHAMGAON Shrimati RV. Kamble madam ह्या पॅनल क्रमांक 5चे प्रमुख होत्या. सर्वप्रथम श्रीमती वैरागडे मॅडम, श्रीमती काळे मॅडम जैन, श्रीमती अंजनगावकर मॅडम व श्रीमती कांबळे मॅडम तसेच जिल्हा सरकारी अभियोक्ता श्रीमती रजनी बावस्कर, जिल्हा सरकारी अभियोक्ता श्री U.S. Apte, विधितज्ञ भेरडे या सर्वांनी राष्ट्रीय लोक अदालतचे सर्व पाचही पॅनलला भेट दिली. यावेळी श्रीरामभाऊ शेळके विधी महाविद्यालय KHAMGAONचे विद्यार्थी हजर होते. त्यानंतर सर्व 5 पॅनलमध्ये प्रकरणाचे निपटारे करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये प्रलंबित प्रकरणेपैकी एकूण दिवाणी व फौजदारीचे 525 तसेच बँक व फायनान्सचा वाद पूर्ण प्रकरणे 870 असे एकूण 1395 ठेवण्यात आले होते. यात 157 प्रकरणाचा निपटारा करून विक्रमी तडजोड रक्कम 2,27,26,655 रुपये वसूल करण्यात आले. राष्ट्रीय लोक अदालत यशस्वीतेसाठी न्यायालयीन कर्मचारी वरिष्ठ लिपिक सोळंके, कनिष्ठ लिपिक कुलकर्णी, प्रशांत जोहरे, जितेंद्र बिल्लारे, समेक पाटील, पुरुषोत्तम चोपडे, विपिन घोगरे, राजेश शेगोकार इत्यादींनी परिश्रम घेतले. राष्ट्रीय लोक अदालतला चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच शहर पोलीस स्टेशन KHAMGAON, ग्रामीण police station Shivajinagar, police station Hiwarkhed, police station Pimpalgaon, police station police अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. लोकन्यायालयामध्ये सुरक्षित अंतर व मास्कचा तंतोतंत पालन करण्यात आले, अशी माहिती वरिष्ठ लिपिक SM Solanke यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.